खाली बसा हो बाईसाब जरा, डोकं खाजवू नका खरखरा. खाली बसा हो बाईसाब जरा, डोकं खाजवू नका खरखरा. भांगा भांगात पावडर भरा, उवा लिखाचा नाही नाट करा. भांगा भांगात पावडर भरा, उवा लिखाचा नाही नाट करा. उवांची घ्या हो बारीक फणी, कुंकू घ्या कोणी काळमणी. उवांची घ्या हो बारीक फणी, कुंकू घ्या कोणी बारीक काळमणी. दाताचं दातवन घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळमणी. दाताचं दातवन घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळमणी. बाई सुया घे ग दाबन घे, बाई सुया घे ग दाबन घे.